सरकारी पगारावर आपला संसार चालतो, त्यामुळं जनतेच्या कामात मनापासून तळमळ हवी, असा स्पष्ट संदेश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागलमध्ये दिलाय. श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचा शुभारंभ करताना त्यांनी प्रशासनाच्या कामकाजावर थेट भाष्य केलं आणि जनतेच्या प्रश्नांवर उपाययोजनाही सुचवल्या. कागलमध्ये आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शासकीय अधिकाऱ्यांना मनात अपेक्षा न ठेवता गोरगरिबांचं काम करावं असं आवाहन केलंय. शासनाच्या पगारावर आपली रोजीरोटी चालते हे लक्षात ठेवा आणि तळमळीनं काम करा, म्हणजे रामराज्य येईल, असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांसाठी लवकरच कर्जमाफीची योजना आणणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. लाडकी बहीण योजनेचं अनुदान 2100 रुपये करण्याचा सरकारचा विचार आहे. पावसामुळं त्रस्त गोरगरिबांना 3 महिन्यांचं धान्य मिळावं यासाठी प्रशासनानं लक्ष देण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. रस्त्याच्या साईड पट्ट्यांवर लावलं जाणारं हत्ती गवत थांबवावं, ड्रोनच्या साहाय्यानं मोजणी करावी, सातबारा वेळेवर अपडेट व्हावा यावर त्यांनी भर दिलाय. कागल तालुक्यात 10,000 लाभार्थ्यांना या शिबिरातून लाभ मिळाला असून 31 जुलैपर्यंत सातबाऱ्याची प्रकरणं पूर्ण करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न असल्याचं यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलंय.